पंडितराव नगरकर म्हणजेच गोविंद परशुराम नगरकर हे मराठी रंगभूमीवरील आणि चित्रपटातील प्रसिद्ध गायक नट. त्यांचा अठ्ठावीस जुलै हा स्मृतिदिन. पंडितराव नगरकर म्हटलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतो तो व्ही शांताराम यांचा अमर भूपाळी. एकोणीसशे पन्नास एक्कावन्न या दरम्यानच्या या चित्रपटामध्ये होनाजी बाळा या कवीची भूमिका पंडितरावांनी केलेली होती आणि ती अजरामर ठरली. या चित्रपटातली गाणी इतकी गाजली की आजही रसिक ती गाणी गुणगुणताना भावमधुर अशा आठवणींमध्ये रमून जातात. खास करून घनश्याम सुंदरा ही भूपाळी अविस्मरणीय ठरली. त्याचप्रमाणे सांगा मुकुंद कुणी हा पाहिला किंवा घडी घडी अरे मनमोहना किंवा लटपट लटपट तुझं चालणं ही अशी गाणी म्हणजे अमर भूपाळी आणि पंडितराव नगरकर हे आजही समीकरण घट्ट आहे.